Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी विश्व 24 न्यूज पत्रकार दाऊद मुल्ला. शहर सोलापूर विजयनगरच्या शेजारी विजयनगर विनायक नगर येथील इंदुबाई नारायण कामती ह्या महिलेचा मर्डर झालेला आहे. वय अंदाजे 55 ते 60 वय आहे. घरात कोणीही नसताना हे मर्डर झालेले आहे. माहितीच्या अनुसार बातमी अशी आहे की घरात कोणीही नसताना मर्डर झालेला आहे. पुढील तपास MIDC police station करत आहे. मी विश्व 24 न्यूज पत्रकार दाऊद मुल्ला, कॅमेरामॅन इलाई मुचाले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.